नमस्कार मित्रांनो, मी Dr Ashish Kale, Ashakiran Hospital, पाचशे पंचावन्न नारायणपेठ, पुणे. बऱ्याचदा मला असं विचारण्यात येतं की आम्हाला ऑलरेडी एक अपत्य आहे आणि दुसरं अपत्य करताना काही डॉक्टरनी मला सांगितले की मला I V F लागेल. तर आज याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. व्हिडिओच्या शेवटपर्यंत तुम्ही नक्कीच ट्यून राहा, जेणेकरून आपल्याला हे कळेल की सेकंड जेव्हा मला अपत्य पाहिजे आहे तर का काही डॉक्टर I V F सांगतात ते. पहिल्यांदा लक्षात घेतलं पाहिजे की सेकंड बेबी जेव्हा तुम्हाला पाहिजे असतं तर तुमच्या फर्स्ट बेबी आणि सेकंड बेबी याच्यामध्ये अंतर किती आहे हे तुम्ही स्वतःच ठरवता. जर तुम्हाला अंतर हे तीन वर्ष किंवा चार वर्ष किंवा पाच वर्ष पाहिजे असेल, पण तुम्ही त्यानंतर स्वाभाविक संबंध ठेवत असाल आणि स्वाभाविक संबंध ठेवल्यानंतर एक ते दोन वर्षामध्येही अपत्य पातळी प्राप्त होत नसेल किंवा प्रेग्नन्सी राहत नसेल तर ह्याचा अर्थ तुम्ही डॉक्टरांकडे जाता आणि तुम्हाला प्रेग्नन्सी राहायला प्रॉब्लेम येतोय म्हणून तुम्ही सांगता. बेसिकली लक्षात घेतलं पाहिजे की जेव्हा तुमची पहिलं प्रेग्नन्सी राहिली तेव्हा तुमचं एज काय होतं हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे, तुमच्या मिस्टरांचं एज काय होतं ते तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. आणि आत्ता जेव्हा तुम्हाला सेकंड प्रेग्नन्सी पाहिजे आहे, जेव्हा तुम्ही त्या दोन ह्याच्यामध्ये म्हणजे गॅप ठेवत आहात की गॅप हे तुम्ही तीन वर्ष ठेवू शकता, चार वर्ष ठेवू शकता, पण तेव्हाचं तुमचं एज काय आहे आणि तुमच्या मिस्टरांचं एज आत्ताचं काय आहे हे तुम्ही बघितलं पाहिजे. कारण का जेव्हा एखादा डॉक्टर किंवा एखादी I V F संस्था तुम्हाला सांगते की आपल्याला आता second I V F second baby करताना किंवा सेकंड मूल करताना आपल्याला I V एफची गरज भासू शकते, तर हा तुमच्या वयामधला असणारा फरक, जेव्हा तुम्हाला पहिलं मूल झालं आणि आत्ताचं मूल होत आहे, आत्ताचं वय जर तुमचं चाळीस असेल समजा, तर तुम्हाला आणि तुमच्या मिस्टरांचं वय हे बेचाळीस असेल तर ह्यामध्ये बरंच तफावत आहे की जेव्हा तुम्ही प्रेग्नन्सी पहिली ठेवली तेव्हा तुमचं वय हे एकतीस होतं आणि तुम आणि तुमच्या मिस्टरांचं वय बत्तीस होतं. या एजमध्ये जो डिफरन्स आहे याच्यामुळे आपण लक्षात घेतलं पाहिजे की त्या एज हे एजिंग प्रोसेसमुळे तुम्हाला काही प्रॉब्लेम आहेत की नाही हे आपण बघितलं पाहिजे. तर एजमध्ये काय प्रॉब्लेम असू शकतो आणि ज्याच्यामुळे तुम्हाला I V F किंवा I U I याची ट्रीटमेंट सेकंड बेबीसाठी नीड होऊ शकते. The age मध्ये पहिल्यांदा तुम्हाला फिमेलबद्दल आपण पार्टनरबद्दल बोलूया. ज्या महिला आहेत त्यांच्यामध्ये एज नुसार होणारे बदल काय, एजनुसार होणारे बदल म्हणजे तुमचं मेन्स्ट्रुअल पॅटर्न हे बदलू शकतो. बऱ्याचदा तुम्ही हे बघू शकता की तुमचं बॉडी मास इंडेक्स ज्याला आपण म्हणतोय तो वाढलेला आहे की तुमची प्रेग्नन्सी त्यामुळे राहत नाही, तुमचं वजन वाढलेलं आहे. तिसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला मेन्स्ट्रुअल इरेग्युलरिटीजनुसार सुद्धा तुम्हाला काही सिम्पटम्स असतात आणि जे हिडन राहतात, जसं थायरॉइड हा हा जो हार्मोन आहे ह्या इरेग्युलरिटी ह्याच्या डेव्हलप होऊ शकतात वयामानाप्रमाणे. आणि ह्या सगळ्या गोष्टींमुळे सर्वात शेवटी गोष्ट म्हणजे तुम्हाला ओव्ह्युलेशन जे व्हायला पाहिजे ते ओव्ह्युलेशन हे इरेग्युलर पद्धतीने होत असेल किंवा ओव्ह्युलेशन ही प्रक्रिया थोडीशी डिले होत असेल. आता आपण येऊया की मेल पार्टनरमध्ये एजनुसार होणारे परिणाम काय? तुमचे मिस्टर जर पहिल्या अपत्याच्या वेळेला जर एकतीस वर्ष किंवा तीस वर्षाचे असतील आणि आता वय त्यांचं हे एक्केचाळीस बेचाळीस असेल तर ह्या एजनुसार होणारे फॅक्टर्स किंवा बदल काय? मेल्समध्ये सुद्धा पहिल्यांदा फॅक्टर्स हा येतो त्यांना जे आपण नॉन कम्युनिकेबल डिसिजेस म्हणतो. नॉन कम्युनिकेबल डिसीज म्हणजे हायपरटेन्शन, डायबिटीज आणि दुसरी गोष्ट म्हणजे असणारा मेंटल स्ट्रेस. यामुळे बऱ्याचशा पुरुषांमध्ये एक इरेक्टाईल डिस्फंक्शन नावाचा ज्याला आपण म्हणतो प्रॉब्लेम तो असू शकतो. दुसरे म्हणजे सस्टेनेबिलिटी फॉर the erection, म्हणजे एकतर इरेक्शन होतच नाही किंवा ती जी इच्छा आहे ती इच्छा होत नाही आणि त्यामुळे ह्या क्रॉनिक डिसिजेस जर त्यांना असतील जे आपल्याला कळून आले नाही आहेत आणि त्यामुळे तुमचं सिमेन पॅरामीटर्स सुद्धा ॲबनॉर्मल होऊ शकतं. जर तुमचं सिमेन पॅरामीटर्स हे ॲबनॉर्मल असेल तर पहिल्यांदा त्याच्यासाठी सिमेनमध्ये असणारी मोटिलिटी आणि काउंट हा किती आहे आपण बघितलं पाहिजे. मोटिलिटी आणि काउंट हा जर कमी असेल तर आपण पहिल्यांदा लाईफस्टाईल मॉडिफिकेशन करतो आणि काही पुरुषांमध्ये जसं मी स्त्रियांमध्ये म्हटलं तसं जडत्व येऊ शकतं, ज्याला आपण ओबेसिटी म्हणतो, ती असू शकते आणि ओबेसिटीमुळे होणारे बाकीचे परिणाम की जेणेकरून तुमचं सिमेन क्वालिटी ही कमी होऊ शकते, इरेक्टाईल डिस्फंक्शन होऊ शकतं किंवा तुम्हाला पुढे जाऊन हायपरटेन्शन डेव्हलप होऊ शकतं आणि ह्याच्यामुळे सुद्धा तुम्हाला सेकंड चान्स घेताना किंवा सेकंड मूल होताना पण प्रॉब्लेम पुरुषांमध्ये हे होऊ शकतं. आणि सर्वात शेवटी गोष्ट म्हणजे पुरुषांमध्ये हे पण बघितलं पाहिजे की जसे आपण थायरॉइड बघ बघतो तसं पुरुषांमध्ये पण थायरॉइड असण्याची शक्यता, हार्मोनल इम्बॅलन्स असण्याची शक्यता ही जास्त असू शकते. आता आपण त्याच्यानंतर येऊया की मला सेकंड प्रेग प्रेग्नन्सी पाहिजे आणि सेकंड प्रेग्नन्सीसाठी मला I V एफची गरज डॉक्टरने सांगितलेली आहे. I V एफची गरज तुम्हाला जर सांगितलेली असेल तर मित्र आणि मैत्रिणींनो तुम्ही हे बघितलं पाहिजे तुमचं ओव्हेरियन रिझर्व हे खूप कमी असणार, त्यामुळे तुम्हाला डॉक्टरनी तुम्हाला I V एफची ट्रीटमेंट सांगितली असेल किंवा मेल फॅक्टर्स जो सिमेन पॅरामीटर्स आहे, सिमेन पॅरामीटर्समध्ये तुमची मोटिलिटी ही खूप कमी असेल किंवा तुमची मॉर्फॉलॉजी ही कमी झाली असेल आणि त्यामुळे तुम्हाला डॉक्टरांनी I V एफची ट्रीटमेंट सांगितली पाहिजे किंवा सांगितलेली असेल. आय आपण मी जसं पहिल्यांदा व्हिडिओच्या सांगितलं की तुम्हाला I V एफची उपचार पद्धती ह्या या रिझर्व किंवा तुम्हाला ओव्हेरियन रिझर्व कमी आहे, सिमेन पॅरामीटर्स कमी आहेत किंवा तुम्हाला इरेक्टाईल डिस्फंक्शन आहे किंवा क्रॉनिक डिसिजेस आहेत ज्याच्यामध्ये डायबिटीस किंवा हायपरटेन्शन ह्याच्यामुळे तुम्हाला कदाचित डॉक्टरांनी सेकंड बेबीसाठी I V F हे सांगितलेलं असू शकतो. याबद्दल जर आपल्याला काही डिटेल्स हवे असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा, आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू. धन्यवाद.